सत्तावन्नच्या दोन फेऱ्या घेऊ. चला, रेस्ट आहे का मुंडे सर? येस. हा, कृष्णा उदमले, प्रशांत रूपनर, अभिषेक कांबळे मांडवगण, मॅट जवळया, लाल काशू, मयूर थोरवे मुखई, निळा काशू मॅट जवळ यायचे. मी डबल डबल का सांगतोय, कुस्त्या तेवढ्या आहेत मंडळी. आयोजक आणि मोठं आयोजन केलेलं आहे समस्त ग्रामस्थ मांडवगण फराटा आणि आताच उपस्थित असलेले सन्माननीय दादासाहेब पराठे पाटील आणि सुधीर पराठे इनामदार आणि समस्त ग्रामस्थ सगळे शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी. हो, जबरदस्त ढाक आणि वा उच्च कलात्मक डाव नंतर चार गुण मिळतात बघा. उच्च कलात्मक डाव केल्यानंतर चार गुण मिळतात. नियमानुसार कुस्ती आली, वेळेनं आणि नियमानं कुस्ती बांधली गेली म्हणून कुस्तीला चांगले दिवस आले. तासन तास चालणारा मल्लयुद्ध गेला तो काळ. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. जगावर आपल्याला चालायचंय. लक्ष राष्ट्रकुलचं, लक्ष आशियाई स्पर्धेचं, लक्ष जागतिक स्पर्धेचं आणि लक्ष ऑलिम्पिकचं. म्हणून आंतरराष्ट्रीय दर्जाची मॅट शिरूर तालुका कुस्तीगीर एकमेव स्पर्धा आहे. पहिली फेरी झाली, आता बावन्न. ओपन गट हा दहा वाजता वा दहा वाजता वा आणि मुलींच्या सुद्धा ओपन होणार आहे, कारण बुलेट गाडी, याला बी बुलेट गाडी आहे का? हा, मुलांचा पुरुषांचा ओपन गट झाल्यानंतर ओपन मुलींचा होईल, कारण दोन्हीकडे बुलेट आहे, त्यामुळं जबरदस्त चुरस पाहायला मिळणार. मर्दानी बुलेट गाडीचा मानकरी कोण होणार? याच देही याच डोळा हा सोहळा उद्या सायंकाळच्या सत्रामध्ये तुडुंब गर्दीमध्ये, कारण मांडवगण हे गावही मोठं आहे आणि प्रत्येक गावागावातून लोक शिरूर केसरी स्पर्धेला उपस्थित असतात. बसायला जागा मिळणार नाही, इतकी गर्दी होणार आहे. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये प्रशांत रुपनर का?